चोपड्यात शिक्षण क्षेत्रात खळबळ, तंत्रनिकेतन महाविद्यालयात पन्नास लाखांचा अपहार. जळगाव जिल्ह्यातील चोपड्यात शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडवणारी घटना घडली. चोपडा येथील श्रीमती शरद चंद्रिका सुरेश पाटील तंत्रनिकेतन महाविद्यालय येथील असिस्टंट अकाउंट या पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने आर्थिक गैरप्रकार केल्याचा प्रकार उघडकीस आला. त्याने दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांकडून घेतलेला फी कॉलेजच्या अकाउंटमध्ये जमा न करता व पैसे घेतल्याची पावती देऊन त्याची कॅशबुकमध्ये नोंद केली नाही. फी घेतल्याची माहिती ठेवण्यासाठी वृद्धी सॉफ्टवेअरमध्ये स्वतःच्या नावाचा I D users व पासवर्डचा वापर करून कॉलेज संस्थेच्या आर्थिक कामात अपहार केला. सदर अपहार पन्नास लाख सदुसष्ट हजार आठशे त्र्याण्णव रुपयाचा असून संस्थेची फसवणूक केल्याप्रकरणी चोपडा शहर पोलीस ठाण्यात या कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण करतात. या संदर्भात कुणालाही अटक करण्यात आली नसून तपास सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी सांगितलंय.
साहेब, आपल्या चोपडा शहर पोलीस स्टेशनमध्ये काही चारशे वीसचा गुन्हा दाखल झालेला आहे. या संदर्भात सविस्तर काय माहिती?
शरदचंद्रिका सुरेश पाटील तंत्रनिकेतन कॉलेज या ठिकाणी अकाउंटंट म्हणून काम करणारा समाधान पाटील याने सन दोन हजार चौदा ते सन दोन हजार बावीस दरम्यान विद्यार्थ्यांकडून वेळोवेळी फी किंवा इतर स्वरूपात स्वीकारलेले पैसे हे कॉलेजच्या खात्यात जमा न करता जवळपास पन्नास लाख रुपयाचा अपहार केलेला आहे. त्या संदर्भात पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ते अटक वगैरे काही करण्यात आलेले आहे?
नाही, सध्या अटक करण्यात आलेली नाही आहे. पुढील तपास ए पी I Chavan साहेब करतात.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.